कारण का प्रथमतः आपण बघूया की हा आपल्या इथला स्थापत्यशास्त्राचा विषय नाही आहे, मात्र योगायोगानं बघून आपण शिवरायांच्या जीवनामध्ये आठ आकड्याचा योगायोग आणला आहे हे मी नेहमीच मांडत असतो. पण त्यांचे विवाह झाले आठच, त्यांना मुलं आठच होती, त्यांना सावत्र भाऊ आठच होते. त्यांची जी काही शिवरायांची जी मुद्रा आहे ती अष्टकोनी आहे, त्यांची मुद्रा अष्टकोनी आहे. त्यातली अक्षर जर बघितली तर आठ आठच्या पटीत बत्तीस अक्षर आहे. प्रतिपचंद्र रेखे वंदेष्णो विश्ववंदिता शहाशुनो शशा मुद्रा भद्राय राजते, म्हणजे हे आठच आहे. म्हणजे ही मुद्रा त्यांना शहाजीराजांनी दिलेली आहे. मग ते पुढे तशाच प्रकारे त्यांचा आठ आकडा पुढे त्यांनी कसा ओढून नेला हे मी स्थापत्यशास्त्रातून इथं या ठिकाणी आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करेन. तर ते पाहत असताना ज्यावेळेस आपण शिवरायांचं सिंहासन पाहिलं, शिवराय ज्या सिंहासनावर बसत होते तर ते सिंहासन हे अष्टकोनी आहे. म्हणजे असं कुठं दिसत नाही आपल्याला की सिंहासन अष्टकोनी, दुसऱ्या कुठे आपण जर बघतो बैठकीला आयताकृती असतं, शिवरायांचं सिंहासन आपल्याला आठ अष्टकोनी.